हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण MBBS गव्हर्मेंटचा ओपन कॅटेगरीचा क्लोजिंग रँक बघणार आहोत मागच्या इयरचा. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असताल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप मेसेज करा किंवा जर ऑफलाईन भेट द्यायची असेल तर जालन्याला किंवा संभाजीनगरच्या ज्या ऑफलाईन ऑफिसला देखील तुम्ही भेट देऊ शकता. ठीक आहे. सो बघा, आता हे जे आहे हे आपले 41 government MBBS college आहेत होल महाराष्ट्रामध्ये, बरोबर. आणि हे जे आहे हे ऑल इंडिया रँक्स आहेत, AIR. Okay, कोणाचे तर लास्ट सिलेक्ट झालेल्या ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याचा. ओके, सो बघा, सर्वात फर्स्ट आहे आपला GMC Mumbai. Okay, so याचा जो क्लोज रँक आहे ऑल इंडिया रँक ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याचा तो होता बघा 9264. ठीक आहे, टॉपचे कॉलेज आहेत हे गव्हर्नमेंटचे, सो that's why याचा कट ऑफ हा हाय असणार आहे ओपन कॅटेगरीसाठी, बाकीच्या कॅटेगरीसाठी वेगळा कट ऑफ आहे. ओके, सो बघा, त्यानंतर टिळक आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज मुंबई, याचा कट ऑफसुद्धा 9357 ऑल इंडिया रँकचा आहे. ओके, then नंतर CSMC मुंबईचं कॉलेज, ओके, याचा कट ऑफ रँक आहे 3724 एवढा. त्यानंतर नेर मेडिकल कॉलेज मुंबई, याचा कट ऑफ रँक आहे 30,233, 30,000. ओके, नंतर RGMC कळवा ठाणेचं कॉलेज आहे हे, याचा क्लोजिंग रँक आहे 12,568. त्यानंतर आहे BJMC Pune, BJ medical college पुण्याचं, त्याचा क्लोजिंग रँक आहे 5595. त्यानंतर VMMC सोलापूरचं कॉलेज आहे, त्याचा क्लोजिंग रँक आहे 18,406 for open category candidate. Okay, त्यानंतर आहे GMC Miraj, त्याचा क्लोजिंग रँक आहे 20,141. त्यानंतर आहे B हिरे, धुळ्याचं कॉलेज आहे हे, ठीक आहे, गव्हर्मेंट, याचा क्लोजिंग रँक आहे 28,423 एवढा. ओके, त्यानंतर GMC कोल्हापूरचं क्लोजिंग रँक आहे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 18,881. त्यानंतर आहे HBT Cooper मुंबईचं कॉलेज, सो याचा क्लोजिंग रँक होता मागच्या वर्षीचा 9,751. आता याच्यामध्ये 100 रँकनी खालीवरी हे होऊ शकतो आपला जो कट ऑफ येणार आहे 2025चा. ठीक आहे, त्यानंतर GMC Jalgaon, याचा क्लोजिंग रँक आहे 29,641. त्यानंतर आहे GMC Baramati, closing rank आहे 16,733. नंतर GMC Nandurbar, closing rank आहे 36,587. त्यानंतर GMC Alibag, closing rank आहे 27,722 एवढा. त्यानंतर आहे GMC Sindhudurg, याचा क्लोजिंग रँक आहे 35,518 एवढा. त्यानंतर आहे GMC Satara, closing rank आहे 21,469. त्यानंतर आहे GMC Ratnagiri, closing rank आहे 29,165. त्यानंतर आहे GMC and GT मुंबईचं कॉलेज आहे हे अजून एकदा गव्हर्मेंट, याचं क्लोजिंग रँक आहे 12,353. त्यानंतर आहे GMC Nashik, याचा कट ऑफ रँक आहे ओपन कॅटेगरीचा 21,783 एवढा. ठीक आहे. त्यानंतर आपले बाकीचे कॉलेज बघा पुढचे. GMC Ambernath college आहे, न्यू ओपन झालेलं कॉलेज आहे, म्हणून याचा कट ऑफ आहे 29,497 एवढा. ठीक आहे. त्यानंतर आहे GMC Nagpur, याचा कट ऑफ आहे ऑल इंडिया रँक 12,700 for open category candidate. त्यानंतर आहे IGMC Nagpur, याचा क्लोजिंग रँक आहे 34,501. त्यानंतर आहे VNMC Yavatmal, याचा क्लोजिंग रँक आहे 33,021 एवढा. त्यानंतर आहे GMC Akola, closing rank आहे 26,052 एवढा ऑल इंडिया रँक. त्यानंतर आहे GMC Chandrapur, याचा क्लोजिंग रँक आहे 32,747. त्यानंतर आहे GMC Gondia, याचा क्लोजिंग रँक आहे 36,989 एवढा मागच्या वर्षीचा. ओके, या वर्षी देखील 100 रँकनी मागे पुढे इथे कट ऑफ होऊ शकतो. त्यानंतर आहे MGIMS Sevagram वर्धाचं कॉलेज, त्याचा कट ऑफ आहे 20,579 फॉर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी. ठीक आहे. त्यानंतर GMC Gondia 36,989. ठीक आहे. नंतर GMC Amravati, okay, so हे नवीन उघडलेलं कॉलेज आहे मागच्या वर्षी, सो याचा कट ऑफ आहे 36,853. ठीक आहे. त्यानंतर GMC Bhandara 41,699 आहे कट ऑफ याचा. त्यानंतर GMC Buldhana हे सुद्धा न्यू ओपन झालेलं आहे, याचा कट ऑफ आहे 38,055 एवढा. त्यानंतर आहे GMC Washim, याचा कट ऑफ आहे 40,776 एवढा. त्यानंतर आहे GMC Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादचं कॉलेज, याचा कट ऑफ आहे 15,159 एवढा. त्यानंतर आहे GMC Nanded, याचा कट ऑफ आहे 21,067 एवढा. त्यानंतर आहे SRTR अंबाजोगाईचं कॉलेज आहे गव्हर्मेंट, सो याचा कट ऑफ आहे 26,280 एवढा फॉर ओपन कॅन्डिडेट. त्यानंतर GMC Latur, याचा क्लोज कट ऑफ आहे ओपन कॅन्डिडेटचा ऑल इंडिया रँक 22,907 एवढा. त्यानंतर आहे GMC Dharashiv, याचा कट ऑफ आहे 32,471. त्यानंतर आहे GMC परभणीचं कॉलेज आहे, न्यू ओपन झालेलं आहे, सो याचा कट ऑफ आहे 36,864. त्यानंतर आहे GMC Hingoli, याचा कट ऑफ आहे 41,159 एवढा, सॉरी 49 एवढा. ओके. त्यानंतर GMC Jalna हे सुद्धा न्यू ओपन झालेलं कॉलेज आहे, सो याचा क्लोजिंग रँक आहे फॉर ओपन कॅटेगरीसाठी 38,186 एवढा. ओके. त्यानंतर GMC Gadchiroli 46,447. बघा, आता जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल आणि जर तुमचं जे ऑल इंडिया रँक आहे याच्यापैकी एखादा असेल किंवा जवळपास असेल 100 प्लस मायनस, सो तुमचा 100% government medical कॉलेजला हा तिथे नंबर लागणार आहे. ठीक आहे. तर आता हे गव्हर्मेंट ओपन कॅटेगरीसाठी झालं, तर असंच डिफरंट आहे for EWS, SCBC, SC, ST, NT ओके, VJ. So त्या कॅटेगरीनुसार मार्क्स हे आपले जे ऑल इंडिया रँक्स आहे ते थोडेसे कमी जास्त होतील. ओके, 1000 5000नी तिथे कमी जास्त होणार आहेत. सो मग आता याच्यासाठी तुम्हाला तुमच्या आवडत्या कॉलेजमध्ये जर तुम्हाला तिथे जागा पाहिजे, सीट पाहिजे, त्यासाठी तुम्हाला काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. कारण जेव्हा चॉईस फिलिंग आपण करतो तेव्हा तिथे जर काही मायनरसुद्धा जर चूक झाली तर आपलं जे बेस्ट कॉलेज असतं ते आपल्याला भेटत नाही, आपल्याला एकदम कोणतंही कॉलेज भेटू शकतो. सो रिस्क घ्यायच्या आधी आपण चांगला काउन्सिलर लावून आपण चॉईस फिलिंग करायला पाहिजे. ओके, त्यांनीच आपलं जे आहे जे कॉलेज आहे ते सिलेक्शन आपलं बेस्ट कॉलेजमध्ये होईल. ओके, ठीक आहे, thank you. Video आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि काउन्सिलिंगसाठी खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.